नमस्कार मित्रांनो, राज्याच्या या तारखेपर्यंत पावसाचा जोर वाढणार आणि किनारपट्टी भागात पावसाचा हा रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. राज्याच्या किनारपट्टी भागात पावसाचा धुमाकूळ सुरू असल्याने भारतीय हवामान खात्याने रेड अलर्ट दिलेला आहे. गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक आणि केरळ किनारपट्टीवर पाऊस पडत आहे. बंगालच्या उपसागरात एकोणीस जुलै रोजी कमी दाबाचा पट्टा निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सतरा जुलै ते एकवीस जुलै दरम्यान सर्व किनारपट्टी आणि दक्षिणेकडील अंतर्गत जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. बेंगलूर, कारवार आणि उडुपी जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे रेड अलर्ट हा जाहीर करण्यात आलेला आहे. चिक्कमगलूर, कोडगू आणि शिवमोगा या जिल्ह्यांसाठी रेड अलर्ट हा जाहीर करण्यात आलेला आहे. भूस्खलन, पुराचा इशारा दिलेला आहे. मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे बेळगाव, हासनमध्ये येलो अलर्ट हा जाहीर करण्यात आलेला आहे. बेंगलुरूमध्ये वीस जुलैपर्यंत हलका ते मध्यम पाऊस पडेल. किनारी भागात जोरदार वारा आणि पाऊस येणार असल्याने मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा हा हवामान खात्याने देण्यात आलेला आहे. बेंगलुरूमध्ये पुढील दोन दिवस ढगाळ आकाश राहील आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहणार आहे.